नमस्कार. तर आज खूप दिवसांनी मी तुमच्या भेटी केलं आहे. काजू याची होतं तर म्हटलं तुमका एक छानसो अनुभव सांगूया. तर ऐका काय झालं तर हा थंय जाऊन बसया मुंडू मोरट्टा मोरट्टा सांगते. तर तुमका माहिती असताच की मी सध्या ओले काजू विकते. तर ओले काजू विकतानाचो एक भन्नाट अनुभव तुमका सांगते. काय झाला माहिती, गोव्याचे ना एक कस्टमर असत, त्यांका हय होते ओले काजू. त्यांनी म्हाका मॅसेज केल्यानी म्हणाक लागले एक किलो ओले काजू पाठव. म्हटलं ठीक आहे पाठवते. गोव्यात काय असा कुरिअरची सर्व्हिस बरोबर नाही. म्हणजे कुरिअरवाले आधीच सांगतात की गोव्यात जर सर्व्हिस देऊची असतात तर आम्ही काय गॅरंटी देऊ शकत नाही, लगेच पोचत असा. तर मी काय केले म्हटलं स्पीड पोस्ट करूया. मी गेले पोस्टात, त्यांका सांगितले ओले काजू असत स्पीड पोस्ट करूचा. बघा हां, कस्टमरने साधारण बावीस तारखेक ऑर्डर दिली, मी पंचवीस तारखेक स्पीड पोस्ट केले. पंचवीस तारखेचा स्पीड पोस्ट किती तारखेक पोचाक काय सांगा, साधारण अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी पोचाक होय ना, म्हणजे दोन तीन दिवसात तरी. तर पोचला किती तारखेक तुमका माहिती आहे, पाच पाच तारखेक पोचला तर पोचला. कस्टमरचे तवसर म्हाका मेसेजवर मेसेज, फोनवर फोन, काय सर्व्हिस तुमची म्हणाक लागले इतके दिवस लागतात काय. आणि त्या भानगडीत काय झालं माहिती आहे, मी त्यांका पावती पाठवूक विसरले. मी काय करतोय नेहमी पोस्टात गेलोय काय पोस्टाचा स्पीड पोस्ट केल्यानंतर जी पावती येता ना ती कस्टमरला पाठवते आणि सांगते की ह्या बघा मी ह्या ह्या तारखेक केलं आहे, तुमका मेसेज पण इलो असतो तिकडे पण तुम्ही ट्रॅक करू शकतास. म्हणजे कस्टमर कसे स्वतःची स्वतः ह्या करतात, बघतात, चेक करतात. मी त्यांका एक खात्री पटली पावती पाठवल्यानंतर. तर नेमक्या मी त्याच कस्टमरांका पावती पाठवूक विसरले. पावती पाठवूक विसरल्याबरोबर कस्टमरांचे म्हाका फोन येवंक लागले, हो पाठवलात काय नाही, किती दिवस झाले, काय चालला. मी म्हटलं सर मी पाठवले तुमका दोन दिवसात मिळत. हा दोन दिवसांनी परत फोन केला आणि त्यांनी काय झाला माझे पैसे मी तुमका इतके. आणि लोकांचा काय होता माहिती आहे, ऑनलाईन हल्ली फ्रॉड खूप होतो, त्याच्यामुळे लोकांना भीती वाटतं आपण पैसे पाठवले आणि वस्तू इली नाही म्हणजे आपले पैसे गेलेत काय. तर मी म्हटलं सर मी खराच पाठवले, फक्त पावती मी तुमका पाठवूक विसरले आणि आता मी खंय ठेवले ती म्हाका मिळणार नाही, मी शोधून तुमका पाठवी. झाला दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठवडो गेलो. माका काय वाटलं माहिती आहे, कदाचित मी कस्टमरांका काजू पाठवकच विसरले, कारण दिवसाक खूप काजू पाठवचे लागतो. साधारण एका दिवशी समजा तीस चाळीस पार्सला गेली तर तीस चाळीस पार्सलामध्ये एखाद दुसरं नाव लक्षात राहणार नाही, खरंच आपण हेका पाठवलं का नाही असं वाटतं. तर म्हटलं इतके दिवस तर स्पीड पोस्टने लागणार ना, कस्टमर माका इतक्यांदा मेसेज करतात म्हणजे कदाचित म्हटलं मी ह्यांका पाठवूक विसरले. मग मी काय केलं, लगेच त्याच दिवशी त्यांका नवीन स्पीड पोस्ट केलं. चार तारखेक, चार तारखेची गोष्ट, चार तारखेक मी त्यांका परत स्पीड पोस्ट केलं. चार तारखेचा स्पीड पोस्ट त्यांका पाच तारखेक पोचला. आणि गंमत काय झाली ती ऐका, पाच तारखेक जेव्हा नवीन काजी पोचले ना त्याच्या काही तास अगोदर, दोन तीन तास अगोदर त्यांका जुने काजी पोचले, जुने जे मी पंचवीस तारखेक पाठवलेले ते.
ते पोचल्यावर कस्टमरांका काय वाटलं माहिती, मी जे आदल्या दिवशी पाठवले चार तारखेक तेच हे काजी होत. त्या काजूंका वर ते बुरशी इल्ली सबंद आणि काजी झाले काळे काळे. तिने माका ते तांबडे तांबडे बावले येतात बघा, रागीट बावले, असे असे डोळेवाले, ते पाठवले. आणि पाच सहा काय म्हणाला, ही सर्व्हिस तुमची, मेसेज केला, ही सर्व्हिस मी कधीच तुमच्याकडसून परत काय घेऊचे नाही आणि मी माझ्या पाहुण्या सोयऱ्यांक काय सांगतले की ह्याच्याकडसून घेऊ नका, ह्या बायल माणूस फसवता बिसवता. म्हटलं सर मी खराच असा काय करूक नाही हो, मी तुमका बरेच काजी पाठवले. तर तरी पण मी त्यांना म्हटले सर मी तुमचे सगळे पैसे परत पाठवते, माका एक रुपये सुद्धा नको, डिलिव्हरी चार्जेस सुद्धा पाठवते, पण इतकं विश्वास ठेवा की मी अजिबात असं काय करू नाही, मी खराब काजी पाठवू नाही, आजपर्यंत कोणाक म्हटलं मी असं करूक नाही. हां झाला सगळ्या बोलान झाला, पैसे सगळे परत पाठवले. दोन तीन तासांनी कस्टमरचो परत मेसेज माका, मॅडम सॉरी माका नवीन काजी पोचले, म्हणजे हे जुनेच काजी होते. तर मग इतको दि वेळ कित्याक लागलो पण? म्हटलं सर ह्या बघा ते जे पोचले ते तुमका खेना येयले बघा स्पीड पोस्टने ना, त्या बॉक्सर म्हटलं लिहिलेलं असतं, ते जेव्हा पोस्टाचे स्टिकर लावतात ना त्याच्यावरती लिहिलेलं असतं स्पीड पोस्ट. म्हटलं त्या बॉक्सर बघा सर स्पीड पोस्ट असा की नाही. तर मी खराच स्पीड पोस्ट म्हटलं तुमका केलेलं तरी तुमका पोचाक नाही. आता ते पोचाक कित्याक नाही ह्या म्हाका माहीत नाही, जबाबदारी माझी असा, पण स्पीड पोस्ट सरकारी असल्यामुळे काय सांगा ते ट्रॅक करू सांगतं, ते जबाबदारी घेणत नाही. आता त्यांच्यात दिल्यानंतर मी काय करू शकणार नाही ना, एकदा पोस्टात दिलं मी फक्त बघूच शकते स्टेटस, आणखी काय करू शकणार नाही. असा कुरिअरवाल्यांचा कसं आपण पाठी लागायला शकतो, त्यांना फोन करू शकतो, बघावं खंय रवलाव काय झाला असं फोनाफोनी जातात ते, तिकडून तिकडे पुढे फोन लावतात. पोस्टात तसं चालणार ना, एकदा गेला काय गेला मग तुम्ही काय करू शकणार नाही. <laughs> तर मी कस्टमरांका सांगले ह्या बघा सर मी बघितलं ना, मी खराच म्हटलं स्पीड पोस्ट केलेलं आणि हे तुमका जे नवीन पाठवले काल काजी ते हे ते आता मिळाले. मग कस्टमर म्हणाले सॉरी मॅडम मी तुमका खूप काय काय बोललोय, आणि मग त्यांनी मला पंधराशे रुपये परत पाठवले नवीन काजूंचे. जुन्या काजूंचे माझे गेले त्याच्याबद्दल काय विषय नाही, कस्टमरचा नुकसान मी करूचे नाही कधी. पण सांगायचं काय, माझे एक किलोचे काजू म्हणजे एक किलो गर फुकट गेले, पैसे फुकट गेले, वर ते इतक्या ऐकान घेवचाय लागला माका. तर असे बरेच गैरसमज घडत असतात, <laughs> पण ते काही इलाज नाही, असं होत असतं. फक्त सांगायचं इतक्याच की मागे पुढे होता, पण माझ्याकडे तुमका फसवला मात्र अजिबात जायचं नाही. एका ना एक रुपयाचा तुमचा हिशोब असतलो आणि तुमची वस्तू पण तुमका क्वालिटीची मिळतली. आणि समजा एखाद्या वेळाक डॅमेज वस्तू मिळाली, कुरिअरमध्ये काय गडबड झाली तर मी रिप्लेस पण करून देतो. तर सध्या ओल्या काजूंचा सीझन असा, गुढीपाडव्यापासून मी माझ्या बागेतले आंबे विकतले. हे बघा पाटी दिसतात का माहीत नाही तुमका, आंबे असत यंदा थोड्या प्रमाणात असत पण असत. तर चला आता माका काजी येचून जावचा असा कुरिअरा करू. आणि तुम्ही म्हणता हे बोंडू कित्याक काढतोय, दारू बिरू करूची काय काय, तर असा काय नाही, बोंडवाचो रस करूचा. बोंडवाचो रस म्हणजे जा बोंडू सरबत येता ता पण खूप चविष्ट असता, ता पण असा माझ्याकडे तुमका हया असता तर सांगा, मी पाठवेन. चला ते जाऊ, माका उशीर झाला. जय महाराष्ट्र.